श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज गुरुपोर्णिमा. गुरुपौर्णिमेला व्यासपोर्णिमासुद्धा म्हणतात. बघा, प्रत्येकाने गुरु हा करावाच. आपल्या आयुष्यामध्ये तसे तीन गुरु असतात. सर्वात पहिले गुरु जे आपल्याला जन्म देतात ते आपले पहिले गुरु. त्यानंतर जेव्हा आपण शिक्षण घेतो ते आपले दुसरे गुरु म्हणजे शिक्षक, हे आपले दुसरे गुरु. त्यानंतर जसजसं आपण मोठं होत जातो तसतसं आपल्याला जीवनात मार्ग दाखवणारे आपले आध्यात्मिक गुरु. असे तीन गुरु आपल्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये असतात. पहिले दोन गुरु आपल्या आयुष्यात तर येतातच, पण तिसरे गुरुसुद्धा आपण करावेत. प्रत्यक्ष दत्त महाराजांनी 24 गुरु केले होते. गुरु जर असेल तरच आपल्या जीवनाला आकार असतो, अर्थ असतो. गुरुच आपल्याला मार्गदर्शन करतात, योग्य मार्ग दाखवतात. आज आहे गुरुपोर्णिमा. या गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने मी सुद्धा घरी अगदी साध्या पद्धतीने गुरुपोर्णिमा ही साजरी करणार आहे. आणि आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराजांना माझं गुरुपद देण्यासाठी मला स्वामी केंद्रामध्ये आज जायचंच आहे. त्यामुळं मी आज लवकर पहाटे पहाटे उठले. तशी तर मी रोजच पहाटे उठते. असं म्हणतात पहाटेची वेळ ही ब्रह्ममुहूर्ताची वेळ असते. पूर्वी बघा, आपले आजी आजोबा, आई वडील ही घरातील वडीलधारी मंडळी पहाटे उठून कष्टाची कामं करायची. त्यामुळंच त्यांचं शरीर अगदी निरोगी, बळकट आणि दणकट असायचं. त्यामुळेच असं म्हणतात की ब्रह्ममुहूर्तावर उठण्याचे भरपूर सारे फायदे होतात. लवकर उठलं म्हणजे काम पण पटपट आवरतं. लवकर उठल्यामुळे आनंद आणि उत्साह पण वाढतो. त्याचबरोबर आळस अजिबात राहत नाही. आज गुरुपोर्णिमा असल्यामुळं भरपूर कामं होती, त्यामुळं लवकर उठले. स्वामी महाराजांची सेवा पण करायची होती. स्वामींना गुरुपद देण्यासाठी केंद्रात तर जायचंच होतं, हे मी आधीपासूनच ठरवलेलं होतं. स्वामी सेवा पण करायची होती, नित्यसेवा करायची होती. संध्याकाळी मी दर पौर्णिमेला सत्यनारायण पूजा करत असते, ती पूजा पण करायची होती. लवकर उठून मी घराची अंगणाची साफसफाई केली.
घरातली फरशी वगैरे आदल्या दिवशीच पुसून ठेवली होती, पोर्च पण धुतले होते. पण पौर्णिमेच्या दिवशी मी हळदीच्या पाण्याचा असा सडा टाकत असते. उंबऱ्याला जसं आपण हळदीचं लेपन करतो तसं असा हळदीच्या पाण्याचा सडा यालासुद्धा खूप महत्त्व आहे. याचेसुद्धा आपल्याला खूप उपयोग होतात. हळद ही बहुगुणी आहे, तिचे खूप सारे उपयोग होतात हे सर्वांनाच माहिती आहे. हळद ही नकारात्मकता घालवण्याचं काम करत असते आणि सकारात्मक ऊर्जा ही टिकून ठेवत असते. त्यामुळं मी जेव्हा जेव्हा पोर्च धुते किंवा आतमध्ये फरशी पुसते त्या पाण्यामध्ये हळद ही टाकतेच. फरशी पुसण्यासाठी आपण जे पाणी घेतो त्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, 2-3 दाणे अखंड गोड आणि थोडंसं गंगाजल, 2 ते 3 थेंब गोमूत्र असं पाणी मी नेहमीच वापरते. त्याचे मला अनुभवसुद्धा आहेत. घरातलं वातावरण शांत राहतं, आनंदी राहतं, उत्साही राहतं, सकारात्मक राहतं. बाहेरची एखादी व्यक्ती आली तरीसुद्धा ती घरात आल्यानंतर सकारात्मकच विचार करणार. अशा या हळदीचे आपल्याला खूप सारे उपयोग होतात, फायदे होतात. आणि हे सांगायला जर इतका वेळ लागला तर हे कृती करायला अगदी 2 मिनटंसुद्धा लागत नाही. आपले परमपूज्य गुरुमाऊली नेहमी सांगतात, आपल्या स्वयंपाकघरात आजीबाईचा बटवा आहे, त्याचा उपयोग सर्व माता भगिनींनी करावा, महिलांनी करावा. आपल्या स्वयंपाकघरातील मसाल्याचा डबा म्हणजे हा आजीबाईचा बटवाच आहे. त्यातीलच ही बहुगुणकारी हळद, तिचा मी असा उपयोग करते, तुम्ही पण करावा. हे साफसफाईचं काम आवरल्यानंतर मला गोठ्यात पण जायचं होतं, त्यामुळं मी पटपट काम आवरत होते. गोठ्यात पण बरंच काम असतं. भरपूर गाई आहे माझ्या गोठ्यामध्ये. माझा गोठा माझ्यासाठी गोकुळच आहे. काम करत असताना असा मस्त सुगंध सुटला होता. अंगणामध्ये असा छान प्राजक्तांच्या फुलांचा सडा पडलेला होता आणि पहाटे पहाटे या फुलांचा सुगंध इतका छान दरवळत असतो, त्यामुळं मनाला आणखीन प्रसन्न आणि छान वाटतं. ही प्राजक्ताची फुलं ह्या चातुर्मासामध्ये लक्ष्मीला वाहतात. देवी लक्ष्मीला प्राजक्ताची फुलं अतिशय प्रिय आहेत. बघा किती सुंदर दिसतोय हा प्राजक्तांच्या फुलांचा सडा. हे पहाटेचं सुंदर आणि मनमोहक वातावरण. आता गोठ्यातलं काम आवरून येते. ते काम झाल्यानंतर अंगणामध्ये मग सडा टाकायचा आहे, रांगोळी काढायची, त्यानंतर देवपूजा करायची. आज गुरुपौर्णिमेचा सर्वांना उपवास. आम्ही सर्वच जण गुरुपौर्णिमेचा उपवास धरतो. खरं तर गुरुपोर्णिमा हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. हा दिवस वर्षातून फक्त एकदाच येतो. आपण सर्वच जण या दिवसाची वाट बघत असतो. दरवर्षी स्वामी महाराजांना आपण गुरुपद देत असतो. प्रत्येकानेच स्वामी महाराजांच्या मठात किंवा केंद्रात जावं.
आपण बघा, जसं की आई वडील यांच्याशी कसं बोलतो तसंच आपल्या स्वामींशी बोलावं. स्वामींना सांगावं की महाराज, आम्ही जे काही आहोत ते तुमच्यामुळेच आहोत. तुम्हीच आमचे आई वडील, भाऊ बहीण सर्वस्व आहात. आपण जर प्रत्यक्ष परब्रह्म स्वामी महाराजांना गुरु मानतो तर आपलंसुद्धा कर्तव्य आहे की शिष्याचं त्यांना भेटायला जावं. बघा, आपण महिला मंडळ कसं आईवडिलांना भेटायला जातो, तसंच ना निदान आठवड्यातून एकदा तरी, अगदी नाहीच जमलं तर निदान महिन्यातून केंद्रात किंवा मठात जावं. आईवडिलांना भेटताना जी भावना असते तीच भावना स्वामी महाराजांना भेटल्यावर आपली जागृत होत असते आणि मग आपण अजून स्वामी महाराजांच्या जवळ जात असतो, चरणांजवळ जात असतो. आपलं आणि स्वामी महाराजांचं नातं अजून घट्ट बनत असतं. अंगणामध्ये मी हे गायत्री पद्म काढलेलं आहे, गायत्रीची रांगोळी. ही रांगोळी मी हातानेच काढलेली आहे. रांगोळी शक्यतो मला हातानेच काढायला आवडते. अगदीच वेळ जर कमी असेल तर मग साच्याचा वापर करते. सडा आणि रांगोळी या दोन्ही गोष्टी माझ्या खूप आवडीच्या. सडा आणि रांगोळी म्हटलं की कधी कंटाळा येत नाही. तुळशीजवळची रांगोळी मात्र मी साच्यानेच काढली, कारण एवढी रांगोळी काढायची म्हणजे हाताने मग खूप वेळ जातो आणि तितका वेळ आज नव्हता. जसं उंबरठा लेपन किंवा हळदीचा सडा, याचबरोबर दारामध्ये स्वस्तिक, लक्ष्मीची पावलं ह्या रांगोळीलासुद्धा खूप महत्त्व आहे. दारामध्ये दोन्ही बाजूने स्वस्तिक नेहमी असावं. हे स्वस्तिकसुद्धा रोज जर दारासमोर काढलं तर सकारात्मक ऊर्जा ही टिकून राहते, नकारात्मक ऊर्जा निघून जात असते. ह्या छोट्या छोट्या गोष्टी करायला अगदी 2 ते 3 मिनटं इतकाच वेळ लागतो. ह्या करून बघा आणि याचे अनुभव घ्या. जास्त जरी नाही, अगदी दोन बाजूने दोन स्वस्तिक जरी रोज काढले तरी पुरेसे आहे. दारामध्ये, अंगणामध्ये रोज सडा रांगोळी ही परंपरा आपली खूप जुनी आहे. हे आपले जुने संस्कार आहे, ते आपण जपलेच पाहिजे. आता त्यानंतर मला रोजची देवपूजा करायची आहे. देवघरामध्ये स्वामींची मूर्ती माझ्याकडे काही नाही आहे, त्याच्यामुळं स्वामींचा फोटो आहे, तर त्या फोटोलाच मी अभिषेक करून पंचोपचार पूजा करणार आहे. संपूर्ण पूजा झाल्यानंतर मग स्वामी महाराजांच्या फोटोला थोडंसं पाणी शिंपडून तो पुसून घेतला, पंचोपचार पूजा करून घेतली. त्यानंतर श्रीसुक्त, पुरुषसुक्त, व्यंकटेश स्तोत्र, लक्ष्मी गायत्री, विष्णू गायत्री, रोजची स्वामींची नित्यसेवा अशा प्रकारे सेवा करून घेतली. कारण त्यानंतर मला स्वामी केंद्रात पण जायचं होतं. त्यामुळंच मी तर सर्वच ताईंना, दादांना, मुलांना, मुलींना सर्वांनाच सांगते की ज्यांनी स्वामी महाराजांना गुरुपद दिलं आहे किंवा ज्यांनी नसल दिलं ते सर्वांनीच वारंवार स्वामी केंद्रामध्ये, स्वामी मठामध्ये आवर्जून जावं. स्वामी मठात, केंद्रात जाणं खूप महत्त्वाचं असतं. स्वामींच्या केंद्रामध्ये किंवा मठामध्ये किंवा कोणत्याही मंदिरात गेल्यानंतर जे सुख आणि समाधान मिळतं ते इतर कुठेही मिळत नाही. तिथं गेल्यानंतर एक प्रकारची ऊर्जा आपल्याला मिळत असते. त्यामुळं केंद्रामध्ये किंवा मंदिरामध्ये किंवा मठामध्ये जाणं आवश्यक आहे. मलासुद्धा स्वामी महाराजांच्या केंद्रामध्ये जायचं होतं, त्यामुळं मी पटापट कामं आवरत गेले. काम आवरत असताना थोडा थोडा व्हिडिओ पण काढला. व्हिडिओ काढायचा त्याला पण खूप वेळ लागतो.
पण मला तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या दिवशीचं माझं संपूर्ण रुटीन दाखवायचं होतं.
आणि संध्याकाळी जी सत्यनारायणाची पूजा केली ती पूजा पण दाखवायची होती. सत्यनारायण पूजेचा व्हिडिओ नाही काढता आला, कारण ही पूजा करण्याला जवळजवळ 1.5 तासापेक्षा जास्त वेळ लागतो आणि इतका मोठा व्हिडिओ मोबाईलमध्ये नाही बसत, कारण एकदा पूजेला बसलं की आपल्याला मधून उठता पण येत नाही.
त्यामुळं पूजा झाल्यानंतर मग फोटोच काढला.
दर पौर्णिमेला संध्याकाळी सत्यनारायण पूजन केल्याने आर्थिक परिस्थिती सुधारते असं गुरुमाऊली नेहमी सांगतात. समर्थांचा सेवेकरी हा समर्थच असायला हवा ही माऊलींची कळकळ आहे. त्यामुळं एका माता भगिनीने हे सत्यनारायण व्रत दुसऱ्या माता भगिनींना आवर्जून करायला सांगावं.
ही लक्ष्मी प्राप्तिकारक सेवा आहे. ही लक्ष्मी प्राप्तिकारक सत्यनारायण पूजा विधी माहीत नसेल
तर मोबाईलवर पण बघून ऐकून करावी.
श्री गुरुपीठ यूट्यूब चॅनल जर सर्च केलं ना,
तिथं तुम्हाला ही संपूर्ण सत्यनारायण पूजा विधी ही माहिती मिळून जाईल. त्यांच्याबरोबर पण आपण ही पूजा करू शकतो.
माझी ही संपूर्ण सत्यनारायणाची पूजा होईपर्यंत 8 वाजले होते.
दिवसभरात मला केंद्रात जायला नाही जमलं. आता मी केंद्रात जायला निघाले होते. केंद्रात आल्यानंतर बघितलं तर प्रचंड गर्दी होती. वाटलं होतं इतका उशीर झाला, आता गर्दी कमी झाली असेल, पण अजूनही गर्दी होती. दिवसेंदिवस स्वामींचे भक्त सेवेकरी वाढतच आहे, हे बघून छान वाटलं.
दिवसभर स्वामी केंद्रामध्ये वेगवेगळ्या सेवा चालू होत्या. स्वामी चरित्र सारामृत, दुर्गा सप्तशती पाठ, इतरही सेवा चालू होत्या. गुरुपद घेण्यासाठी दोन लाईन होत्या, एक महिला सेवेकऱ्यांसाठी आणि एक पुरुष सेवेकऱ्यांसाठी. सगळी सेवा शिस्तीमध्ये आणि शांततेत चालू होती.
मंदिरात जाताना जरा उशीर झाला होता, त्याच्यामुळं घाई झाली होती. मोबाईल मी घरीच विसरून गेले, त्यामुळे मला तिथं काही व्हिडिओ काढता आला नाही.
थोडा वेळ लाईनमध्ये थांबल्यानंतर मग माझा पण नंबर आला. श्री स्वामी समर्थ महाराजांची पूजा करून त्यांना गुरुपद दिलं आणि महाराजांना एकच विनंती केली की सुख असू द्या, दुःख असू द्या, तुम्ही फक्त माझ्यासोबत राहा, नेहमी माझ्या पाठीशी राहा, बाकी मला काही नको. स्वामी केंद्रातच थोडा वेळ थांबून मग मी नंतर घरी आले. अशा प्रकारे माझा संपूर्ण दिवस गेला. अशी साधी आणि सोपी सेवा होती. सेवा करत असताना मनातला भाव हा खूप महत्त्वाचा असतो. तर असो, झालेली ही आजची सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ.